तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आत्ताच्या ठळक बातम्या. एकतीस मे दोन हजार चोवीस शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती, शासन निर्णय तसेच माहिती ब्रेकिंग अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, आप आमदार स स जसवंत सिंह यांना सर्वोच्च न्यायालयाचा धक्का. पंजाबमधील आपचे आमदार जसवंत सिंग यांना सर्वोच्च न्यायालयाने दिलासा दिलेला नाही. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी त्यांनी अंतरिम जामिनाची मागणी केली होती. सर्वोच्च न्यायालयाने जामीन देण्यास नकार दिला. त्याचबरोबर जयवंत सिंग यांच्या अटकेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, राहुल गांधी ईव्हीएममध्ये बिघाड झाल्याने पराभव झाल्याचं सांगितलं. अमित शहा. उत्तर प्रदेशातील देवरिया येथे जाहीर सभेला संबोधित करताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले, मतमोजणीला चार तारखेला सकाळी सात वाजता सुरुवात होईल. दुपारी एक वाजेपर्यंत चित्र स्पष्ट होईल. राहुल गांधी दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड होता, त्यामुळे आम्ही हरलो. त्यानंतरची न्यूज बघा, के कविता यांच्या विरोधात पुरवणी आरोपपत्राची न्यायालयाने घेतली दखल. दिल्ली दारू धोरण घोटाळा प्रकरणात तिहार तुरुंगात बंद असलेल्या बी I S नेत्या के कविता आणि इतरांविरुद्ध दाखल केलेल्या पुरवणी आरोपीपत्राची राऊस एव्हेन्यू कोर्टात दाखल घेतलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, डोंबिवली केमिकल ब्लास्ट प्रकरणात आरोपीला पोलीस कोठडी. डोंबिवली केमिकल ब्लास्ट प्रकरणात आरोपी मलय मेहता यांच्या पोलीस कोठडीत दोन दिवसाची वाढ. मलय मेहता सह त्यांच्या पत्नी स्नेहा मेहता यांना ही सुनावली पोलीस कोठडी. त्यानंतरची न्यूज बघा, कोर्टात डोंबिवलीतील अमुदान कंपन्यांच्या मालकाचा अजब दावा. डोंबिवलीतील केमिकल कंपनी स्फोट प्रकरणी कंपनीच्या मालकाने अजब दावा केला आहे. तांत्रिक चुकीमुळे नाही तर उष्णतेच्या लाटेमुळे स्फोट झाल्याचा दावा कोर्टात आरोपीने केला आहे. या मानवी अपघात नाही तर हा एक ॲक्ट ऑफ गॉड असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यानंतरची न्यूज बघा, पाण्याच्या वापराबाबत राजधानी दिल्लीकरांसाठी नियम. पाण्याच्या वापराबाबत दिल्ली राजधानी दिल्लीकरिता नियम जारी करण्यात आलेले आहेत. पाण्याचा गैरवापर दिसल्यास दोन हजार रुपयाचा दंड आकारला जाणार आहे. दिल्ली सरकारकडून राजधानी दिल्लीत तब्बल दोनशे पथक तैनात करण्यात आलेले आहेत. त्यानंतरची न्यूज बघा, पुणे हिट अँड रन प्रकरणात पोलिसांकडून हळनोर यांची सखोल चौकशी. श्रीहरी हळनोर यांना पोलिसांनी आज सुसून ससून रुग्णालयात आणून त्यांची चौकशी केलेली आहे. कुठल्या ठिकाणी काय कार्य केले याबाबत पोलिसांनी हळनोर यांना ससून ससूनमध्ये नेऊन चौकशी केलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, चोवीस तासात मान्सून केरळमध्ये दाखल होणार. चोवीस तासात मान्सून केरळमध्ये दाखल होणार आहे. भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तास उष्णतेची लाट कायम राहणार. दिल्ली, बिहार, झारखंड, ओडिशा, उत्तर प्रदेश, राजस्थानमध्ये उष्णतेची लाट कायम राहणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा, जितेंद्र आव्हाड महाडमध्ये दाखल.
जितेंद्र आव्हाड महाडमध्ये दाखल. चवदार तळ्यावर मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी जितेंद्र आव्हाड जात आहेत. मनुस्मृतीचं दहन करणाऱ्यावर आव्हाड ठाम आहेत. मनुस्मृतीमधील श्लोक अभ्यासक्रमात घेण्यात घेण्याला जितेंद्र आव्हाडाचा विरोध आहे. त्यानंतरची न्यूज बघा. पाणीपट्टी दरवाढी विरोधात रस्ता रोको. शासकीय पाणीपट्टी दरवाढ आणि कृषी पंपांना पाणी मीटर बसवण्याच्या निर्णयाच्या विरोधात आज कोल्हापुरात महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन रस्ता रोको आंदोलन करत आहे. पुणे बँगलोर महामार्गावरील शिरोल जवळ आंदोलनासाठी शेतकरी आणि पाणीपुरवठा संस्थांचे पदाधिकारी जमायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. विधान परिषदेच्या निवडणुकीबाबत मोठा पेच. राज्यात गेल्या काही वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. यांचा परिणाम आता विधान परिषदेच्या निवडणुकीवर दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्याने विधान परिषदेच्या सहा जागा निवडणुकीला त्याचा फटका बसणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा. मुख्यमंत्र्याचे पुणे पोलीस आयुक्तांना निर्देश. पुणे अपघात प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे पोलीस आयुक्तांशी दहा मिनिट चर्चा केली. या प्रकरणात सखोल तपास करण्यात आलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. मुख्यमंत्र्यांचे पुणे पोलीस आयुक्तांना निर्देश. पुणे अपघात प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे पोलीस आयुक्तांशी दहा मिनिट चर्चा केली. या प्रकरणात सखोल सखोल तपास करा. प्रकरणात सहभागी शेवटच्या आरोपीपर्यंत पोहोचण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी पुणे पोलीस आयुक्तांना दिले. जळगाव सराफ बाजारात सोने चांदी वधारली. सुवर्णनगरी जळगावमध्ये चांदीने लांबचा पल्ला गाठला तर सोन्यात पण दरवाढ झालेली आहे. चांदीच्या दरात पुन्हा दोन हजार रुपयाची तर सोन्याच्या दरात तीनशे रुपयाची वाढ झाली. खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांच्या खिशावर त्यामुळे ताण आलेला आहे. नंतरची न्यूज बघा. पुणे राज्य उत्पादन शुल्काच्या कार्यालयाच्या आवारातच दारूच्या बाटल्या खच. पुणे राज्य उत्पादन शुल्काच्या कार्यालयाच्या आवारात दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळाला आहे. किमान अधिकाऱ्यांनी बाटल्या बाहेर टाकण्याचे तरी कष्ट घ्यावेत अशी पुण्यात चर्चा रंगली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालय परिसरात बाटल्या पडल्याचे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.